एकोणीसाव्या शतकामध्ये गावकुसाबाहेरचा एक विद्यार्थी आपल्या गुणवत्तेच्या ज्ञानाच्या जोरावर अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठामध्ये ऍडमिशन मिळवतो. त्या विद्यार्थ्याचं नाव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांना त्या परदेशी शिक्षणासाठी त्या काळामध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या संस्थानाकडून स्कॉलरशिप मंजूर होते. ती स्कॉलरशिप मंजूर होत असताना एक करार केला जातो. तो करार होता की परदेशी शिक्षण पूर्ण करून माघारी आल्यानंतर बडोदा संस्थानामध्ये या विद्यार्थ्यांना नोकरी करावी. त्या करारानुसार भीमराव आंबेडकर जेव्हा परदेशातील शिक्षण पूर्ण करून माघारी येतात तेव्हा बडोदा संस्थानामध्ये नोकरीसाठी जातात. साहजिकच परदेशी शिक्षण घेऊन आल्यानंतर त्यांना वाटत होतं, त्यांचा ग्रह झाला होता की आता मी इतकं परदेशात उच्च शिकून आलोय, मला आता जातीवाद छळणार नाही, माझ्या जगण्याचं स्टँडर्ड उंचावलं आहे, मी एज्युकेटेड आहे. परंतु या सगळ्या त्यांच्या ज्या भावना होत्या, त्यांचे जे विचार होते, हे बडोदा संस्थानामध्ये त्यांना आलेल्या अनुभवातून गळून पडले. आणि त्यांची ती बडोदा संस्थानामधली जी वाटचाल आहे ती खूप भयानक आहे. कारण त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना जातीच्या नावानं त्यांचा जो छळ झाला तो त्यांनी जेव्हा सांगितला तर तो आजही आम्ही जर वाचला तर अंगावर शहारे येतात. त्यांना जात विचारून प्रत्येक ठिकाणी घर नाकारलं गेलं. इतका उच्च शिक्षित माणूस परदेशात शिकून आलेला, पण घर नाकारलं गेलं. शेवटी एका पारशाच्या हॉटेलामध्ये त्यांनी रूम मिळवली. तिथेही त्यांना जात दुसरी सांगावी लागली आणि रूम मिळवली. परंतु काही दिवसांनी त्या पारशी व्यक्तीला कुणकुण लागली की हा पोरगा महाराचा आहे. आणि जसं हे कळलं तशी पाच सात पारशी माणसं हातात काट्या घेऊन, कुऱ्हाडी घेऊन या तरुणाजवळ म्हणजे बाबासाहेबांजवळ संध्याकाळी आली आणि त्यांना दम देऊन विचारू लागली की तू महार असून तू आमच्या पारशी हॉटेलात मुक्कामाला कसा काय थांबला? शेवटी जीवावर आलेल्या या प्रसंगातून बाबासाहेबांनी कसं तर निभावलं. बाबासाहेब तिथून बाहेर पडले, पण बाबासाहेबांना तिथून पुढे कित्येक रात्री झोप लागली नाही. बाबासाहेबांना त्या जातीवादाच्या वेदनेचा तो छळ, त्यातून होणारा समाजाचा छळ, या सगळ्या विचारांनी त्यांच्या डोक्यामध्ये थैमान घातलं होतं. आणि त्याच रात्री त्याच रात्री बाबासाहेबांनी मनात संकल्प केला की माझ्या समाजाला, या देशातल्या बहुजनांना, अस्पृश्यांना या जातीयवादाच्या दलदलीतून, चिखलातून मी बाहेर काढेन. तो दिवस होता तेवीस सप्टेंबर एकोणीसशे सतरा. आणि म्हणून बाबासाहेबांनी हा संकल्प ज्या दिवशी केला की या जातीवादाच्या दलदलीतून मी या साऱ्या समाजाला बाहेर काढीन, त्या बडोद्यात केलेला हा संकल्प खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या चळवळीला अधिक गतिमान करताना आणि जाती अंताच्या मार्गावर ही चळवळ पुढे घेऊन जाताना दिसला. म्हणून या जगातील बाबासाहेबांच्या करोडो अनुयायांच्या वतीनं तेवीस सप्टेंबर हा दिवस बाबासाहेबांचा संकल्प दिवस म्हणून साजरा केला जातो. बडोद्यामध्ये बाबासाहेबांचे लाखो अनुयायी एकत्र येतात आणि संकल्प दिवस साजरा करून बाबासाहेबांना अभिवादन करतात, महाराजा सयाजीराव गायकवाड यांना अभिवादन करतात. माझ्या बांधवांनो, आपणही त्या भागात असाल, जवळपास असाल तर संकल्प दिवस साजरा करण्यासाठी आपण सर्वांनीही मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. जय भीम, जय संविधान, जय भारत.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि असे आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट रहा. धन्यवाद.